Marathi सिनेसृष्टीत एकामागोमाग एक कलाकार मंडळी लग्नबंधनात अडकत गेले. पूजा सावंत, प्रथमेश परब, मुग्धा वैशंपायन, प्रथमेश लघाटे, गौतमी देशपांडे, स्वानंदी टिकेकर यांसारखी अनेक कलाकार मंडळी विवाहबंधनात अडकली. दरम्यान या कलाकारांपैकी एका कलाकार जोडीच्या लग्नाची विशेष चर्चा रंगलेली पाहायला मिळाली. ही जोडी म्हणजे अभिनेत्री titeeksha tawde व अभिनेता siddharth bodke. तितीक्षा व सिद्धार्थ यांच्या शाही विवाह सोहळ्याची सर्वत्र चर्चा रंगली होती. दोघांनी सव्वीस फेब्रुवारी रोजी पारंपरिक पद्धतीने थाटामाटात लग्न केलं. तितीक्षा व सिद्धार्थच्या लग्नाची सोशल मीडियावरही बरीच चर्चा रंगली. त्यांच्या लग्नाचे अनेक फोटो, व्हिडिओही सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. चाहत्यांनीही लाईक्स व कमेंट्सद्वारे दोघांच्या लग्नाच्या फोटोंवर भरभरून प्रतिसाद दिला. सोशल मीडियावर तितीक्षा व सिद्धार्थ दोघेही बऱ्यापैकी सक्रिय असतात. नेहमीच ते काही ना काही शेअर करत चाहत्यांच्या संपर्कात राहतात. अशातच लग्नानंतर ही जोडी लगेचच कामाला लागलेली पाहायला मिळाली होती. तितीक्षा सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत पाहायला मिळत आहे. मात्र आता मालिकेच्या या व्यस्त शेड्यूलमधून वेळात वेळ काढून दोघेही फिरायला गेले असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या हे दोघेही goa येथे फिरायला गेले आहेत. सोशल मीडियावरून गोव्यातील काही खास फोटो शेअर करत त्यांनी याबाबतची माहिती शेअर केली आहे. अशातच सिद्धार्थ व तितीक्षाने गोव्यातील एक सुंदर असा व्हिडिओ सोशल मीडियावरून शेअर केला आहे. यासह त्या व्हिडिओला खास कॅप्शन देत त्यांनी असं लिहिलं आहे की, जेव्हा आपण आखलेल्या योजना अखेर सत्यात उतरतात, असं म्हणत त्यांनी स्कूटीवरून गोव्यातील रस्त्यांवर फिरतानाचा व्हिडिओ शेअर केला आहे. गोव्यात तितीक्षा व सिद्धार्थ बऱ्यापैकी रमलेले असून तिथे ते एन्जॉय करताना दिसत आहेत. गोव्याच्या रस्त्यांवर मनसोक्त फिरतानाचा शेअर केलेला हा व्हिडिओ चाहत्यांच्या पसंतीस पडला आहे. शिवाय या पोस्टवर त्यांच्या अनेक चाहत्यांनी व कलाकारांनी कमेंट्स करत प्रतिसाद दिला आहे. तितीक्षाची बहीण अभिनेत्री khushboo tawde हिने आई शपथ असं म्हणत हार्ट इमोजी शेअर केली आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.